पोट आणि वजन कमी करण्यासाठी आपल्याला सारख्या सातत्याने हालचाली पाहिजेत. आपण काय करतोय, 1 मिनटं, 2 मिनटं, 3 मिनटं, 5 मिनटं, जसा वेळ मिळेल तसं. आता आपण संध्याकाळी घरी आलो किंवा घरातच असाल तर फक्त 5 मिनिटाचा व्यायाम करायचा आहे. टायमर लावला आहे, मॅडम काउंट करतील. हे बघा, हां, हात एकदम हलका हलका व्यायाम,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम हलका हलका आहे. हां, आता आहे असा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
स्पीड स्पीड थोडं
10.
साईड
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
काउंट बघत, काउंट बघत, काउंट बघा.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फक्त 5 मिनटं करतोय. नवीन आहेत त्यांनी थोडं थोडं करा, ठीक आहे. मागं पुढं गुडघे दुखतात त्यांनी फक्त चाला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
दम भरला असेल तर थोडं थांबायचं, लय पण गडबड करायची नाही. आपल्याला पोट आणि वजन कमी करण्यासाठी जेवढ्या हालचाली करेल दिवसभरात तेवढं चांगलं होणार आहे. कारण मी सारखं म्हणतोय, थेंबे थेंबे तळे साचे, तसं हालचाल नाही केली तर थेंबे थेंबे फॅट साचे. हां,
1, 2,
खाली आता श्वास सोडायचा.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दोन्ही पायात अंतर. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
जे नवीन आहेत त्यांनी 5-5 किंवा 6-6 स्टेप करा, एकदम 20 करू नका. ट्विस्ट करायचं आहे. हां, ट्विस्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
20. जास्त दम भरत असेल तर थांबायचं, एकदम हेवी काही करायचं नाही, हळूहळू फक्त. हां, हात वरती घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता दुसरा पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपण जेवढे हालचाल करणार तेवढा रिझल्टच चांगला येणार. आपल्याला लाईफस्टाईल बदलायची आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या. नवीन कोण बघतात त्यांच्यासाठी पण माहीत असू द्या, एका दिवसात वजन कमी होत नाही, एका दिवसात पोट कमी होत नाही. आणि जे वजन कमी होणार आहे त्याला आपण मेंटेन ठेवण्यासाठी सातत्यासाठी लाईफस्टाईल आपण बदलतोय. ठीक आहे. हां, कानावरती एक हात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आहे फक्त उभं राहायचं आहे. जो पाय पाठीमाग झाला तोच हात, म्हणजे उजवा हात उजवा पाय. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
लक्ष द्यायचं आहे फक्त की आपण जे व्यायाम करतो तो कुठं कुठं ताण पडतोय याच्याकडे लक्ष द्या. आता फक्त 7च स्क्वॉट मारतोय आपण. जमलं तसं गुडघा पायाच्या बोटाच्या पाठीमागं. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फक्त 7. नवीन लोकांनी 5, जुन्या लोकांनी 10. एक सेट फक्त होईल ट्विस्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
6 सेकंद राहिले. अशा पद्धतीने फक्त 5 मिनिटात व्यायाम केला आपण. एकच लक्षात ठेवा, आपण सर्वसामान्य आहोत, आपल्याला जगायचं पण आहे, कामं पण करायची आहेत, आर्थिक परिस्थिती आपल्याच डोक्यावर असणार आहे. त्यामुळं काम करणं, जॉब करणं, बिझनेस करणं, शेती करणं सगळं आपल्याला करायचं आहे. जास्त कोणी तर सांगत बसेल वेट ट्रेनिंगच केलं पाहिजे, हेच केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, ते सगळं करायचं आहे, पण हळूहळू. आत्ता काय आहे की व्यायामाची सवय लावून घेणं, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. आणि व्यायामाला कारणं सांगायची आहेत, व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.